सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक दोन हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक अकरा हजार नव्वद क्विंटलची कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे शिरूर आवक तीन हजार दोनशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक तीनशे चोपन्न क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक चौवेचाळीस हजार तीनशे त्रेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे धुळे आवक चार हजार पाचशे एकोणतीस क्विंटलची कमीत कमी दर शंभर रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान